Sadhguru friends, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण गुळाबद्दल काही माहिती घेणार आहोत. आपला गुळ भरपूर दिवस टिकत नाही, यासाठी तुम्ही एकच काळजी घेऊ शकता. तुम्ही एक असा कॉटनचा सुती कपडा घ्या आणि स्वच्छ कपडा घ्या. हा गुळ टिकून राहण्यासाठी तुम्ही ह्या कपड्यात त्याला असं बांधून घेऊ शकता किंवा यावरती कागद टाकून मग बांधून घेऊ शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असला तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा काही प्रश्न असतील तर. आणि अशा पद्धतीचा कपडा घेणार आहोत आपण कॉटनचा आणि या गुळाला पूर्ण असा गुंडाळून घेणार आहोत, बांधून घेणार आहोत आणि मगच आपला वर्षभर टिकल गुळ. कितीही दिवस टिकतो गुळ आपला, अशा पद्धतीने व्यवस्थित राहतो, त्याला बुरा येत नाही, त्याचे खराब होत नाही, त्याला काहीही कोणतंच हे होत नाही. अशा पद्धतीनं उत्तमच राहतो आपला गुळ. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतो तो तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी अशा पद्धतीचा कपडा एकदम घट्ट बांधून घेतलेला आहे. तुम्हाला यावरती कागद बांधून घ्यायचं असलं तर बांधून घ्या आणि वरनं मग कपडा बांधू शकता. अशा पद्धतीनं आपला गुळ भरपूर दिवस टिकतो. हा मोठा 5 किलोचा गुळचा ढेप आहे आणि हे आपल्याला भरपूर दिवस टिकवण्यासाठी असेच प्रक्रिया करू शकता. डब्यात ठेवल्यावर खराब होऊन जातो. Thank you.